विद्यावर्धिनी सभेचे माध्यमिक विद्यालय येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्ष विद्यावर्धिनी कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका वैशाली पाटील मॅडम होत्या. मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर विद्यावर्धिनी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापिका वैशाली पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आधुनिक स्त्री व आव्हाने या संदर्भात मौलिक असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांमध्ये जिद्द, चिकाटी, उच्च ध्येय असले पाहिजे. त्याच पद्धतीने निर्णय क्षमता, सृजनशीलता व ध्येय निश्चिती असली पाहिजे. अतिशय सोप्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना सावित्रीबाईंचे कार्य व शालेय विद्यार्थ्यांची जबाबदारी याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विद्यालयाचे शिक्षक मिलिंद पिसोळकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजेंद्र पाटील सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे क्रीडा शिक्षक सुरेश देवरे तसेच श्रीमती अर्चना जाधव मॅडम, कार्यालयीन कर्मचारी अतुल वाघ, अनिल साळुंखे यांनी सहकार्य केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.